मंडळी नमस्कार, स्वागत आहे माणदेश प्राईम मध्ये. मंडळी, आपल्या सोबत आहेत गेलेल्या माढा लोकसभा निवडणुकीमध्ये जे उमेदवार होते, ज्यांनी तुतारी चिन्हावरती निवडणूक लढवली आणि तब्बल 58,000 मतं यांनी घेतली. खर तर तुतारी आणि तुतारी वाजवणारा माणूस यामुळे भरपूर मतं तुतारी चिन्हाला गेली आणि तुतारी चिन्ह ज्यांना मिळाले ते उमेदवार चर्चेत आले. त्यापैकीच एक रामचंद्र घुटूकडे जे तुतारी चिन्हामुळे माढा लोकसभेमध्ये चर्चेत आले. 58,000 मतं त्यांनी घेतली. सर्वसामान्य एक शेतकरी गरीब कुटुंबातील हे आहेत. खरं तर आता लोकसभा झाली, आता येते विधानसभा. या विधानसभेमध्ये काय भूमिका असणार आहे? आपल्यासोबत प्राध्यापक RY Ghutukade आहेत, हे विधानसभा लढवणार आहेत, यांचे सहकारी आहेत आणि यांनी लोकसभा लढवली. तर आपण यांच्याशी मन मोकळ्या गप्पा मारणार आहोत. सर्वप्रथम तुमचं खूप खूप स्वागत. काय सांगाल, आता लोकसभा झाली आणि 58,000 मतं तुम्ही घेतली.
सर्वसामान्य कुटुंबातला माणूस कधीतरी नेता झाला पाहिजे आणि त्याला पण सत्तेतली पदं मिळाली पाहिजे, ही एक माझी भावना होती. त्या भावनेतून मी या राजकीय क्षेत्रात पदार्पण करतोय. तर लोकसभा झाली आणि लोकांनी जे अफाट प्रेम दिलं त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे आणि त्यांच्या प्रेमावरती इथनं पुढची राजकीय वाटचाल आम्ही चालत आहोत. आणि सध्या आम्ही विधानसभा सांगोलासाठी प्राध्यापक RY Ghutukade sir यांना उमेदवारी देऊन इथनं निश्चितपणानं त्यांना विजयी करण्यासाठी आम्ही जीवाची बाजी लावणार आहोत.
खरं तर आता हे तुतारी चिन्ह मिळाल्यामुळे एवढी मतं पडली. मतं चुकून आले असतील किंवा लोकांनी केले असतील, पण चर्चा मात्र भरपूर झाली.
कसं आहे सर, ती मतं चुकून पडलेली नाहीयेत. ती मतं बीजेपी, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना या पक्षालाही लोक जे काही फोडाफोडीचे राजकारण आहे त्याला कंटाळली होती आणि ती मला मतं पडलेली आहेत. हे दादांत खोट आहे की चुकून पडले, कारण लोकांचे जर प्रेम आणि क्रेज बघितले तर त्यांना, मला तर अपेक्षा होती की मला 2 लाख मतं सहज पडतील, कारण लोकांचा तेवढा रिस्पॉन्स होता, पण ती मला कमीच पडले.
बर.
त्यामुळं आमच्या तुतारीचे मत ही धैर्यशील भैयाला पडले, त्यांचे आम्हाला एकही मत पडले नाही.
आता खर तर माढा लोकसभाच्या म्हणजे माढा लोकसभेमधून मतदारसंघामधून सर्वात जास्त मतदान घेणारे हे तुम्हीच ठरलाय, म्हणजे Sangola तालुक्यातून उमेदवारापैकी. Sangola तालुक्यातील उमेदवार.
म्हणजे यापूर्वी कसं होतं, Sangola तालुक्यातून उमेदवारी दिली जात नव्हती कोणालाच, इथले पक्ष किंवा इथले नेते मॅनेज होत होते प्रत्येक वेळेस. आणि आज महाराष्ट्रातील 70 वर्षात सांगोल्यातून मी प्रथम व्यक्ती झालो की ज्यांनी एवढी मतं खाल्ली. ते म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान. ज्या संविधानामध्ये त्यांनी सांगितले की तुम्ही तुमच्याकडं पैसे असू नसो तुम्ही इलेक्शन लढू शकताय, तुम्ही जिंकू शकताय. ही प्रेरणा मला त्या महामानवाकडून मिळाली आणि मी एक निमित्त आहे, पण त्यांच्या विचारावरती ही मला मिळाले यश.
काय सांगाल, तुम्ही या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जो प्रचार करत होता, तुम्ही विद्यमान खासदारांवरती आरोप करत होता, टीका करत होता, आज ते कुठेतरी खरं होताना दिसते त्या टीका.
100% सर. आता 600 गाव होती, त्यापैकी एक खासदार कधी फिरलेच नाहीत, जनतेत मिसळलेच नाहीत, कधी त्यांनी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नच केला नाही. त्यामुळे जनतेमध्ये एक नैराश्य आणि अस्वस्थता होती आणि ती खदखदून बाहेर पडली आणि त्याचा रिफ्लेक्ट आम्हाला म्हणजे मत मिळाले. खासदारांनी काम केलं असतं तर त्यांना आता पराभवाची ही वेळ झाली नसती. त्यामुळे मला वाटतं की जनतेत राहिलं पाहिजे, सर्वसामान्यांची कामं केली पाहिजे, ही माझी भावना.
तुम्ही जो प्रचार करत होता, ज्यावेळेस प्रचार तुमचा सुरू होता त्यावेळेस धनगरी वेशामध्ये प्रचार करत होता, त्याचा काय फायदा झाला?
कसं आहे की आज आमच्या धनगर समाजाची इथं 50% लोकसंख्या आहे, म्हणजे 12 लाख पोलिंग झालं त्यापैकी 6 लाख आमचा धनगर समाज आहे आणि बाकीचा ओबीसी समाज आहे. मुळात या समाजाचं प्रतिनिधित्व आजपर्यंत 70 वर्षात एकही खासदार संसद भवनात गेला नाही. ती खतखत आमच्या समाजामध्ये होती की आपला माणूस तिथे गेला पाहिजे, तोपर्यंत आपले प्रश्न सुटणार नाहीत, आपल्या व्यथा कोण मांडणार नाही. म्हणून मी एक समाजाचं प्रतिनिधित्व आणि त्या काठीनं घोंगड्याच्या वेशातच मला संसद भवन गाठायचं होतं. म्हणून लोकांना कळावं आणि समाजाशी आपली एक नातं आहे, एक अटॅचमेंट आहे, त्याचा फायदा आम्हाला होणार होता, म्हणून मी त्या वेशातून प्रचार केला.
आता तुमची पुढची दिशा काय असणार आहे? आता लोकसभा झाली, एवढी मतं घेतली, चर्चा संपूर्ण तालुका नाही पूर्ण लोकसभा मतदारसंघात तुमचीच चर्चा होती की तुतारी न एवढी मतं घेतली. आता विधानसभा येते, इथलं स्थानिकचं राजकारण काय आणि तुम्ही कसं एंट्री करणार आहे किंवा काय सांगाल?
आता स्थानिकचं राजकारण बघायला गेलं तर एक देशमुख घराणं आणि एक shahaji patil यांचं घराणं, एक दोनच घराणे एकमेकाच्या विरोधात उभा राहून एक वेळेस हे निवडून येणार, एक वेळेस ते निवडून येणार, असा प्रकार इथं चालू होता. आणि तिसऱ्या व्यक्तीला आणि घराण्याला इथं एंट्री नव्हती. तर सध्या आम्ही एक आमचा घुटुकडे गट म्हणून जो एक तालुक्याला फेमस गट झालेला आहे
म्हणजे तुमचा,
आमचा, त्या गटा थ्रू आम्ही राजकारणात एंट्री करून प्राध्यापक RY Ghutukade sir जे उच्च शिक्षित आहेत त्यांना आम्ही उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि आम्ही निश्चितपणाने shahaji patil आणि देशमुख घराण्यांचं डिपॉझिट जप्त करणार, एवढं तुम्हाला आज ठामपणे सांगतो.
म्हणजे आजपर्यंत तालुक्यात दोनच गट होते, आता हा घुटुकडे गट म्हणजे तुमचा गट, यामध्ये यामुळे आता फरक होणार आहे तालुक्यात.
फरक नाही, 100% या दोघांना पण जनता कंटाळली. देशमुख घराण्याचं 55 वर्ष सत्ता होती घरात, बापू 2 टर्म आमदार झालेत, त्यामुळे या घराण्याला कंटाळून तिसऱ्या पर्यायाच्या शोधात जनता आहे सध्याला. असंतोष आहे जनतेमध्ये की जनतेला पर्याय पाहिजे, हे दोघं नको आहेत. मग तिसरा पर्याय म्हणून आम्ही प्राध्यापक RY Ghutukade सरांना इथं लॉन्च केलंय आणि 100% 101% 1 लाख मताच्या फरकानं प्राध्यापक RY Ghutukade sir निवडून येणार.
आता बघितलं तर सगळेच राजकारणी प्रस्थापित आहेत, त्या प्रस्थापितांना डावलणं जनता डावलत नाही थोडक्यात. तर आता प्रस्थापितांना डावलून जनता तुमच्याकडे येईल का, काय वाटतं?
कसं आहे सर, गेली 10 वर्ष झालं मी या तालुक्यात राहतो. 105 गावातील लोकांचा माझ्याशी सध्याला कनेक्शन आहे. त्यांच्या अडचणी, त्यांच्या सुखदुःखात मी स्वतः जातो. त्या माध्यमातून जी काही अटॅचमेंट 10 वर्षात निर्माण झाली त्याचं फळ म्हणून जनता आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद देणार आहे. प्रस्थापितांनी कितीही पैसा वाटू द्या, कितीही प्रचार करू द्या, पण जे तळागाळातल्या लोकांचं 10 वर्ष प्रामाणिकपणे काम केलंय त्याची पावती ही आम्हाला जनता देणार आहे. त्यामुळे आम्हाला त्याची काळजी करायची गरज नाही. कोण कुठे आहे, कोण किती मत काय प्रस्थापित काय करतोय, आमचं काम हेच आमचं मतदान आहे आणि ते मतदान तुम्हाला विधानसभेला निश्चितपणाने दिसून येईल.
आता तुमचा उमेदवारही डिक्लेअर झालेला आहे, आता सध्या कशी तयारी सुरू आहे?
अद्याप सध्याला आम्ही संवाद यात्राचं नियोजन चालू आहे. जे काय 105 गावातील, तालुक्यातील आणि बाळवणी गट पंढरपूर तिथले काही गावं जिल्हा परिषदचे, असं मिळून आम्ही प्लॅनिंग आखतोय आणि पूर्ण तालुकाभर संवाद यात्रा करून युवक असतील, बाकीचे लोक आहेत त्यांना जागरूक करून आम्ही जनतेमध्ये जाऊन प्रचाराचं हे चालू आहे. म्हणजे पूर्ण तयारी चालू आहे, पण प्लॅनिंग महत्वाचं आहे की शेड्यूल कुठल्या गावात कधी जायचं, ते शेड्यूलचं काम आता सध्या चालू आहे. आणि ज्यावेळेस शेड्यूल बनल त्यावेळेस 120 गावात आम्ही जाऊन जनतेशी संवाद साधून आमची भूमिका, आमचे विचार त्यांना सांगतो.
तर आता Sangola विधानसभेमध्ये घुटुकडे गटामधून हेच ते प्राध्यापक RY Ghutukade उमेदवार असणार आहेत. सर काय सांगाल की आता समोर एवढे बलाढ्य नेते असताना Babasaheb Deshmukh आहेत, shahaji patil आहेत आणि बरेच नेते, तर आता तुम्ही कसा श्रेय देणार?
प्रथमतः मी पत्रकार बंधूंचे मनापासून आभार मानतो, कारण माझ्या आईवडिलांनी 12 वर्ष ऊसतोडी करण्याचं काम केलं. मला टीव्ही मीडिया याच्यासमोर कधीच आम्ही आलो नाही, कारण आम्ही सुशिक्षित आणि ओबीसी समाजाचे. ओबीसी समाज म्हणजे ज्याच्याकडे पैसे नाही आहेत, जो खर्च करू शकत नाही आणि जो मराठा किंवा यांच्याच कायम दावणीला बांधला गेलेला अशा समाजातला मी आहे. आणि मला रामचंद्र घुटूकडे साहेबांनी सांगोला विधानसभेची जबाबदारी दिली आणि आम्ही गेले वर्ष 2 वर्ष चांगल्या पद्धतीने कार्यरत आहे. आणि त्या कार्याचा पुरावा म्हणून जनतेनं, ओबीसी जनतेनं, मराठ्यांनी आणि बहुजनांनी आणि माझ्या धनगर बांधवांनी आम्हाला 11 ते 12 हजार मतं दिली. मग आता तुम्ही म्हणणार की शह कसा देणार, तर ज्या वेळेला माढ्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकर उभा राहिले, त्यांनी बऱ्याचशा पैशाचा वापर केला. प्रस्थापित पक्षाचं तिकीट होऊन सुद्धा 200 कोटी रुपये वाटून सुद्धा त्यांचा पराभव झाला. म्हणजे प्रस्थ याचा अर्थ काय की पैसे जनता घेईल. आज देशमुख घराण्याकडून पैसा घेईल, बापूंच्याकडे सुद्धा पैसा भरपूर आहे, बापूकडून सुद्धा पैसा घेईल, पण जनता मतदान हे RY Ghutukade सरांनाच टाकेल. कारण RY Ghutukade हा ऊसतोडी कामगाराचा मुलगा आहे आणि ओबीसी बांधवांच्यासाठी, बहुजनांच्यासाठी, धनगर समाजासाठी, वंजारी समाजासाठी, माळी समाजासाठी आणि गोर गरिबांच्यासाठी, सुशिक्षित माझ्या शिक्षक बांधव आणि व्यावसायिकांसाठी झटणारा मी माणूस आहे. जे आम्हाला लोकसभेला ज्यांनी मतदान केलं नाही ती सुद्धा लोक आता आमच्या कॉन्टॅक्ट मध्ये. म्हणजे देशमुख घराणं आणि म्हणजे Babasaheb Deshmukh आणि शहाजीबापू पाटील यांचं डिपॉझिट सुद्धा जनता जप्त केल्याशिवाय राहणार नाही.
काय सांगाल, तयारी कशी सुरू आहे आता येणाऱ्या विधानसभेची?
आमची ही तयारी आजची तयारी नाही, ही आमची तयारी 3 ते 4 वर्षापूर्वीची तयारी आहे. रामचंद्र घुटूकडे साहेब ज्या वेळेला इंजिनियर झाले व व्यवसायामध्ये हे करू लागले, आमची त्यांची ओळख झाली, समाजाविषयी किंवा माणसांच्या गरजा काय आहेत ह्याविषयी झाली आणि आम्ही रात्रंदिवस लोकांच्या संपर्कामध्ये असतो आणि त्यामुळे जनतेनं आम्हाला स्वीकारलेलं आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्यादेवी होळकर आणि संपूर्ण जे काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलंय, या संविधानाचा कुठेतरी वापर करून आज आम्ही सांगोला विधानसभेमध्ये भाई गणपतरावजी देशमुख साहेब यांचा आम्ही आशीर्वाद घेऊन विधानसभेला उतरतोय.
तर मंडळी, बघितलं आपण, हे जे तरुण युवक आहेत, सुशिक्षित आहेत, जे राजकारणामध्ये संधी शोधतायत, प्रयत्न करतायत, तर यांच्यासाठी आपण शुभेच्छा देऊया. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.